नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. तर ठीक आहे, अनिल म्हणत असतो, मी बोलतो डॉक्टरांशी. बोलतच तो डॉक्टरांच्या रूमकडे जाऊ लागतो, पण मध्येच त्याचे पाऊल अड अडखळतात. एकटक तो समोर बघत असतो. समोरून डॉक्टर येताना बघून काका आणि शशिकांत पण त्याच्या बाजूला येऊन उभे राहतात. त्याचनंतर समोरून डॉक्टर आणि दामिनी एकमेकांबरोबर बोलत बाहेर होते. त्या दोघांना बघूनच अनिल जागेवर उभा राहिला होता. अगदी वेळेवर तुम्ही त्यांना घेऊन आला आहात मिसेस यादव. थोडा जरी लेट झाला असतात आणि त्यांची योग्य ती ट्रीटमेंट होऊ शकली नसती तर आज परिस्थिती आपल्या खूप हाताबाहेर गेली असती. वेल, त्यांच्याकडे बघून तर असं वाटतंय की ते हळूहळू स्टेबल होत आहेत. घाबरण्यासारखं काहीच नाहीये. डॉक्टर दामिनीकडे बघून बोलतात. तसं आता दामिनीच्या पण चेहऱ्यावर हसू पसरतं. धन्यवाद डॉक्टर, तुमचं खरंच खूप आभार झाले. दामिनी पण हसून त्यांचे आभार मानते. बोलता बोलता सहज तिचं लक्ष समोर जातं तर समोर अनिल, शशिकांत आणि काका उभे राहिलेले असतात. अहो, कुठे होता तुम्ही? मी किती कॉल केले तुम्हाला, काही उचलला नाही तुम्ही. ते आपले आजोबा. दामिनी जरा पळतच अनिलकडे जाते आणि त्याच्याशी बोलू लागते. तिची काळजी बघून अनिल पण पटकन तिचा हात पकडून तिला शांत करतो. सॉरी, कामात होतो त्यामुळे मोबाईलकडे लक्षच गेलं नाही. पण जसा फ्री झालो आणि मोबाईल चेक केला तेव्हा तुझे खूप सारे मिस कॉल दिसले. परत कॉल केला तेव्हा वहिनींनी कॉल उचलला. त्यांनीच सांगितलं की आजोबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आले आहेत. तू तसा लगेच इकडे आलो. अनिलच्या चेहऱ्यावर पण काळजी स्पष्ट दिसून येत होती. पण का माहीत नाही दामिनीला पण समोर बघून त्याच्या जीवाची घालमेल थांबली होती. दोघेही एकमेकांकडे बघत होते. तेच कानावर डॉक्टरांचा आवाज पडतो. तुमचे आजोबा एकदम ठीक आहेत मिस्टर यादव. डॉक्टर बोलत अनिलकडे येतात. तसा अनिल जो आहे तो पण दामिनीवरून नजर हटून डॉक्टरांकडे बघ बघतो. हॅलो डॉक्टर, मी अनिल, अनिल यादव. तुमचे खरंच खूप आभार. तुम्ही अगदी वेळेवर आजोबांची ट्रीटमेंट सुरू केली. अनिल डॉक्टरच्या हातात हात मिळवत आधी तर त्याची ओळख करून देतो आणि तसंच हलकं त्यांच्या गळ्यात पडून त्यांचे आभारसुद्धा मानतो. अहो सरपंच, तुम्हाला कोण ओळखत नाही? तालुक्यातला व्यक्ती ना व्यक्ती आज तुम्हाला माही ओळखतोय.
ख्याती आहे तुमची तेवढी. ती तर आमचे अहोभाग्य, ते तर आमचे अहोभाग्य समजतो आम्ही, जे आज तुमची आणि आमची भेट झाली. आणि आम इथे आभारच मानायचे असतील तर तुमच्या मंडळींचे माना, बायकोचे माना, कारण आज त्यांनी खूप मोठी कामगिरी केली आहे. अगदी वेळेवर त्या आजोबांना घेऊन आल्या म्हणून त्यांची ट्रीटमेंट वेळेवर करू शकतो. डॉक्टर दामिनीकडे बघत बोलले. तसा अनिल पण तिच्याकडे बघू लागतो. सगळे बोलत असतात पण दामिनीचं लक्ष मात्र बाकट्यावर त्या शांत बसून राहिलेल्या गोदावरीकडे असतं. तसं ती त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्या शेजारी बसते. डॉक्टर बोलून त्यांच्या कामाला निघून जातात. तसे अनिल, शशिकांत आणि काका हे पण त्या दोघी दोघींच्या जवळ जाऊन आता तिथे राहतात आणि म्हणतात, सगळ्यांनाच टेन्शन आलं होतं एकाकी आजोबांची तब्येत बिघडली होती त्यामुळे, पण आता ते स्टेबल होते. तरी पण गोदावरी का घाबरलेल्या आहेत हे त्या तिघांना समजत नव्हतं. पण त्यांच्या भीतीचं कारण दामिनीला चांगलंच माहीत होतं. आई, आजोबा आता ठीक आहेत, घाबरण्यासारखं काहीच नाहीये. तू एवढी का शांत बसली आहेस? म्हणजे मी आल्यापासून बघतोय तू एका जागेवरच बसून आहे. धक्का बसला आहे तुला या गोष्टींचा. अनिल पण त्यांच्या समोर खा खाली पायांवर बसत बोलू लागतो. त्याच्या शेवटच्या वाक्यावर गोदावरी त्याच्याकडे बघू लागतात. त्याच्याकडे बघतच त्या होमध्ये मान हलवतात. तसं अनिल बरोबर शशिकांत आणि काकांच्या पण कपाळावर आठ्या पडतात. कशाचा धक्का बसला आहे? बाबा तर ठीक आहेत, मग तू का एवढं घाबरत आहेस? हे बघ, त्यांच्याकडे बघून आता परत सगळ्यांच्या टेन्शनमध्ये भर पडत होतो. पण दामिनी मात्र खाली मान घालून बसली होती. गोदावरी एक नजर शेजारी बसलेल्या दामिनीकडे बघतात आणि परत अनिलकडे बघून बोलू लागतात, तुझ्या बायकोला विचार, तिच्यामुळे आज मला स्वर्गाचं दर्शन घडलं आहे. जीव इथपर्यंत आला होता माझा. गोदावरी अनिलला अगदी हाताने हाताने त्यांच्या गळ्यात हात लावून बोलत होत्या. अनिलला मात्र अजून पण समजत नव्हतं की नक्की काय झालं होतं. कपाळावरच्या आठ्याचं जाळं अधिकच गडद झालं होतं. आई, स्पष्ट बोलशील का? नक्की काय झालं आहे? इथे आधीच डोकं काम करायचं बंद झालं आहे आणि त्यात तू. आधी अनिल चिडून बोलत असतोच की गोदावरी बोलू लागतात, माझी पण हीच अवस्था आहे तुझ्या बायकोमुळे. मेंदू बंद पडला आहे माझा असं वाटतंय मला. विचार विचार तुझ्या बायकोला, ती आजोबांना इथे हॉस्पिटलमध्ये कसं घेऊन आली आहे ते. आता मात्र गोदावरी पण भडकतात, पण हॉस्पिटल असल्यामुळे त्यांनी त्यांचा आवाज खालीच ठेवला होता.
त्या बोलतात तसे आता सगळे दामिनीकडे बघू लागतात. आता तू सांगणार आहेस का नक्की काय झालंय की मी मुहूर्त काढू आता याची वाट बघत आहेस? आधीच चिडल्यामुळे अनिल दामिनीला पण जरा चिडून बोलतो. त्याची ती धारदार नजर बघून दामिनी तिच्याही नकळत अवंडा घेते आणि बोलू लागते, तुम्ही सकाळी सकाळी घरातून बाहेर पडलात ते दुपारी पण कोणी घरी आलं नव्हतं. रोज भाऊजी पण कुठेतरी बाहेर निघून गेले होते आणि अमृताताई, आजी, राहुल, ज्योतिताई आणि आजोबा होते होतो. दुपारी जेवण झाल्यानंतर आजोबा व्हरांड्यात खाट आहे त्याच्यावर झोपले होते. दररोज बाहेर जातात फिरायला, आज गेले नव्हते म्हणून मी त्यांना विचारलं पण की सगळं ठीक आहे ना, तर मला बोलले की ठीक आहे, थोडासा थकवा जाणवत आहे म्हणून थोडा वेळ आराम करतो. मग मी त्यांना जास्त काही विचारलं नाही. पण थोड्या वेळाने दामिनी सांगत असते आणि सगळं टक लावून तिचं बोलणं ऐकत असतात. जेवण करून आजोबा आराम करत होते तर गोदावरी, वृंदा आणि ज्योती हॉलमध्ये बसून छोट्या अंशसाठी गोधडी शिवत होत्या. शेवटी गावाकडच्या बायका त्या, आरामधार्जिणी नसतो त्यांना. तिघीही कामात गुंग झाल्या होत्या. पण न जाणे दामिनीला एकदा आजोबाला बघून यावंसं वाटून जातं आणि ती उठून बाहेर निघून जाते. पण समोर आजोबांची अवस्था बघून ती जोरात ओरडते, आजोबा. तिचा आवाज ऐकून गोदावरी आणि ज्योती पण घाबरून जातात. त्या पण उठून बाहेर येऊन बघतात तर आजोबा त्यांच्या छातीवर हात ठेवून भयंकर दुःखात कळवळत पडलेले असतात बेडवर. तर दामिनी त्यांच्या शेजारी बसून त्यांना सांभाळण्याचं काम करत असते. त्याने हात हातात घेऊन चोळत असते. गोदावरी आणि ज्योती पण त्यांच्याकडे धाव घेतात. दामिनी, अगं काय झालं? मामाजी असं का करत आहेत? गोदावरी पण त्यांच्या जवळ बसत त्यांच्या छातीवर चोळू लागते तर ज्योती त्यांचे पाय चोळू लागते. हार्ट अटॅक, दामिनीच्या तोंडून अस्पष्ट आवाज बाहेर येतो. तो गोदावरी आणि ज्योतीने स्पष्ट ऐकलेला. हार्ट अटॅक ऐकून त्या दोघी तर जास्तच घाबरून जातात. डोळेच मोठे होतात त्यांचे भीतीने. आजोबा, ज्योती, मामाजी. गोदावरी आणि ज्योती आता अक्षरशः रडायला लागल्या होत्या.
काय पाणी पिलं कळत नाही का काय?
अक्षरशः रडायला लागल्या होत्या. त्यांची अवस्था बघून दामिनी पण एवढीच घाबरली होती. पण तिला हे पण माहीत होतं की या परिस्थितीत घाबरून जाऊन परिस्थिती जास्त बिघडणार आहे. तशी ती स्वतः सावरते आणि पळतच जाऊन तिचा मोबाईल घेऊन येते.
आई, ज्योतिताई आजोबांचे हात आणि पाय चोळत राहा, मोकळी हवा येऊ द्या त्यांच्यापर्यंत. मी मी यांना फोन करते. बोलतच ती अनिलचा नंबर डायल करते, पण पंधरा वीस वेळा फोन लावून पण तो फोन उचलला नाहीये हे बघून ती आता खरंच रडायला लागली होती. अरे देवा, हे फोन का उचलत नाहीयेत? आता काय करू मी? कान्हा, काहीतरी मार्ग दाखव. एक नजर आजोबांकडे बघत ती कपाळालाच हात लावते. काय करावं सुचत नव्हतं तिला. आता या वेळेला गावात कोणती रिक्षा पण त्यांना भेटणार नव्हती आणि दुपारची वेळ असल्यामुळे कोणी गाडी गडी माणूस पण घरी नसणार. पेचात अडकली होती दामिनी. खूप बिकट परिस्थिती ओढवली होती आज यादव परिवारावर. दामिनी तशीच कपाळावर हात लावून बसलेली असते की तिचं लक्ष हॉलमधल्या खुर्चीवर अडकवलेल्या गाडीच्या चावीकडे जातं. एक नजर त्या चावीकडे बघत ती आजोबांवर एक नजर टाकते, तर एक नजर त्या चावीकडे बघत. त्यांची अवस्था मात्र जास्त खराब होत चालली होती. तसा काहीसा विचार करत ती आतमध्ये जाऊन मोठ्या गाडीची चावी घेते आणि बाहेर निघून जाते. दामिनी, अगं कुठे आहेस? काय पुढे ज्योती पुढे बोलणार की दामिनी मोठ्या गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसताना बघून तिचे शब्द घशातच अडकतात. पण तर गोदावरी पण डोळे फाडून दामिनीकडे बघू लागतात. ही वेडी झाली आहे का? ही विचार तरी कसा करू शकते की ही गाडी चालवणार? गोदावरी आता जास्त घाबरतात, पण दामिनी मात्र गाडीत बसून अगदी क्षणात गाडी रिव्हर्स घेत व्हरांड्यात गाडी चिकटून उभी करते, जिथे आजोबा होते तिथं. तिला गाडी चालवताना बघून ज्योती आणि गोदावरी मात्र शॉक होऊन जातात. दामिनीला मोठी गाडी चालवता येते, पण कशी, कधी शिकली ती, आपल्याला कसं माहिती नाही? दोघेही एकसाथ बोलतात आणि एकमेकांकडे बघू लागतात. किती मोठा धक्का होता हा तो त्या दोघींसाठी. त्या दोघी शॉकमध्ये होत्याच की दामिनीने तिची पुढची कृती करायला पण घेतली. गाडीचा मागचा दरवाजा उघ उघडा ठेवून ती आजोबांजवळ येते. आजोबांना आधार देऊन ती उठून बसवते. ताई, हात द्या म्हणत तिने ज्योतीला हेल्प मागितली. ज्योती आणि दामिनी दोघे मिळून आजोबांना गाडीत मागच्या सीटवर बसवतात. ताई, भाऊजींना आणि बाबांना फोन करून सांगा मी आजोबांना घेऊन तालुक्याच्या सिटी हॉस्पिटलमध्ये गेले आहे. अमृताताई आणि आजीला घरी बोलावून घ्या. मी आणि आई आजोबांना घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. अंश अंशवर लक्ष ठेवा. आई चला म्हणतच ती आजोबांना सेफ्टी बेल्ट लावून देते आणि दरवाजा बंद करते. मी म्हणजे आम्ही दोघी जायचं, ते पण गाडी घेऊन? एवढा वेळ हँग होऊन बघत असलेल्या गोदावरी दामिनीचं बोलणं ऐकून जास्तच घाबरतात. खात्रीसाठी म्हणून त्या परत दामिनीला विचारतात. तशी दामिनी त्यांच्यावर थोडी चिडतेच. आई, बोलत बसायला आता ही वेळ आहे का? बसा पटकन गाडीत. दामिनी गाडीचा पुढचा दरवाजा उघडत अशी चिडून बोलते की गोदावरी पळतच गाडीत जाऊन बसते, पण जीव मुठीत घेऊन. त्या गाडीत बसतच दामिनी गाडी स्टार्ट करते आणि गाडी गेटच्या बाहेर घेते. ज्योती गाडी नजरेआड होईपर्यंत गाडी गेलेल्या दिशेला बघत राहते. इकडे गाडीत भयान शांतता होती. दामिनी जमेल तेवढ्या स्पीडने गाडी चालवत होती. गाडी चालवता चालवता मागे आजोबांकडे पण लक्ष देत होती. क्षणाक्षणाला आजोबांचं दुखणं वाढत चाललं आहे हे समजत होतं तिला. तशी ती अजूनच गाडीचं स्पीड वाढवत होती. गोदावरी मात्र गाडीचा दरवाजा घट्ट हातात पकडून बसल्या होत्या. देवा, आजचा माझा शेवटचा दिवस आहे वाटतंय. एवढंच मागणं आहे रे, मरताना जास्त वेदना देऊ नको मला, तर झटक्यात जीव घे. घ्यायचा असेल तर. मनातच देवाचा धावा करत ती दामिनीकडे एक नजर बघते तर ती आपली गाडी चालवण्यात व्यस्त होती. काही कमी जास्त व्हायच्या आत तिला आजोबांना दवाखान्यात घेऊन जायचं होतं. एवढंच काय तर ते तिच्या डोक्यात चालू होतं सध्या. गाडी आता गावाच्या बाहेरच्या बाहेर पडणारच होती की समोरच दृश्य बघून दामिनीच्या कपाळावर आठ्या पडल्या. पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला होता. समोर माणसांची आणि वाहनांची गर्दी बघून दामिनी गाडी थांबवते. दरवाजाच्या खिडकीतून डोकं बाहेर काढून बघते तर समोर नुसता माणसांचा आरडाओरडा ऐकू येत होता. तर गोदावरीला पण समोरची गर्दी बघून टेन्शन आलं होतं. त्या दामिनीकडे बघतात तर दामिनी तिचा सीट बेल्ट काढून बाहेर उतरत होती. दादा, काय झालं आहे पुढे? रस्ता का एवढा जाम ठेवलाय? बाहेर येऊन दामिनी तिथल्याच एका माणसाला विचारते. अहो वहिनी, समोर रस्त्यात एक उसाच्या मोळ्यांनी भरलेली बैलगाडी पलटी झाली आहे. रस्ता चांगला नस नसल्यामुळे चाकं खड्ड्यात बसला आहे आणि बैलगाडी पलटी झाली. ते बैल मालकाला थोडा मार लागला आहे आणि उसाचं नुकसान झालं आहे. बैल आहे ठीक. तो माणूस दामिनीला सगळी हकीकत सांगतो, जे ऐकून दामिनी जास्तच टेन्शनमध्ये येते. अंदाजे तरी किती वेळ लागेल रस्ता मोकळा व्हायला? दामिनीचं दामिनी त्या व्यक्तीला परत विचारते. काही सांगू शकत नाही वहिनी, अर्धा तास तरी जाईल. तो माणूस सांगून पुढे निघून जातो. अर्धा तास तर आम्ही इथं थांबू शकत नाही. देवा, का रे अशी जीवघेणी परीक्षा घेत आहेस माझी? काय करू मी आता? हो, कुठे आहात तुम्ही? मला गरज आहे तुमची. दामिनी स्वतःशीच बोलत थोडी भावूक झाली होती. आता या वेळेला तिला अनिलची प्रकर्षाने आठवण येत होती.
गोदावरी पण गाडीत बसून तिची तळमळ बघत होत्या. कशी होती दामिनी? दुसऱ्याच्या जीवासाठी स्वतःचं जीवाचं रान करत होती. आज त्यांना दामिनीमध्ये अनिलची छवी दिसत होती. दोघेही एकसारखेच तर होते. स्वतः आधी दुसऱ्याचा विचार करणारे. गोदावरीच्या मनात दोघांबद्दल विचार चमकून जातात. दोघं पण एकमेकांसाठीच बनले आहेत. अनिलची दामिनी आणि दामिनीचा अनिल. मनातच दामिनी गोदावरी बोलून जातात. ज्या कधी काळी दामिनीला अनिलची सावली सुद्धा मानत नव्हत्या, त्या आज स्वतः दामिनीचं नाव अनिल बरोबर जोडत होत्या. गोदावरी त्यांच्याच विचारात होता होत्या की दामिनी गाडीजवळ येऊन उभी राहते. सैरभैर तिची नजर फिरत होती. काय करावं हा विचार करत असतानाच अचानक तिच्या चेहऱ्यावर हलकसं हसू पसरतं. काहीतरी युक्ती नक्कीच आली होती तिच्या डोक्यात. तशी ती पटकन गाडीत बसते. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.